तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. रोजच्या सारखेच आपण या सुपर क्लासमध्ये अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. अतिशय महत्त्वाची सूचना, या आपल्या दोन्हीही भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसचे असलेले एक पी डी एफ आपण तयार केलेली आहे, वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. काम असल्या कारणास्तव कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नसल्या कारणास्तव जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा करसाल ना, आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. त्या कारणास्तव सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. कव्हर करूया पहिला प्रश्न जो की आहे, जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व खालीलपैकी कोणते सभागृह करते ते आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेले आहे. चांगल्या प्रकारे समजून घ्या, जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व लोकसभा, विधानसभा, राज्यसभा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक तीन, राज्यसभा हे सभागृह जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करते हे आपल्या सर्वांना दिसून येते. आणि या ठिकाणी लोकसभा जे आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी लोकप्रिय सभागृह आहे असे आपल्याला समजून येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणकोणत्या व्यक्तीच्या पदासाठी किमान वयोमर्यादा पंचवीस एवढी असते ते विचारलेलं आहे. पंचवीस वयोमर्यादा कोणाच्या पदासाठी असते? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे मुख्यमंत्री, पंतप्रधान, वरील दोन्ही किंवा या ठिकाणी वरील सॉरी राष्ट्रपती. तर ऑप्शन क्रमांक तीन, पंतप्रधान तसेच मुख्यमंत्री या दोन्हीही व्यक्तींच्या पदासाठी जे आहे वयोमर्यादा पंचवीस एवढी ठेवलेली आहे हे आपल्याला दिसून येते. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा, श्री बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ कोणत्या ठिकाणी स्थित आहे आपल्याला सांगायचं आहे. बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ तर महाड, पाली, थेऊर किंवा ओझर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे, पाली या ठिकाणी जे आहे श्री बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ स्थित आहे हे आपल्याला दिसते. प्रश्न चौथा की भारताचे दरडोई उत्पन्न कमी असण्याचे मुख्य कारण कोणते आहे ते विचारलेलं आहे. दरडोई उत्पन्न म्हणजे काय आहे कव्हर करूया. दरडोई उत्पन्न कमी असण्याचे मुख्य कारण कोणते आहे? लोकसंख्या वाढ, चलनवाढ, कामाची कमी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. लोकसंख्या वाढ हे प्रमुख कारण काय आहे भारताचे दरडोई उत्पन्न कमी करण्याचे. दरडोई उत्पन्न कोणत्याही राज्यातील, कोणत्याही क्षेत्रातील किंवा कोणत्याही देशातील राहणारे जे व्यक्ती आहेत त्यांचे वार्षिक उत्पन्न म्हणजेच काय असते विद्यार्थ्यांनो, दरडोई उत्पन्न असते. यानुसार देशाची पातळी काय आहे, किती म्हणजे तो जो देश आहे विकसित आहे हे समजत असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
प्रश्न पाचवा या ठिकाणी की खालीलपैकी कोणत्या बाबीला हरित सोने म्हणून ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. हरित सोने असे दिलेल्या पर्यायापैकी कशास म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे पिंपळ, बांबू, वड किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. बांबूला हरित सोने असे म्हटले जात असते. हे आपल्याला माहीत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर कळालेली आहे. तर पुढचा प्रश्न की सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश यांना सेवानिवृत्तीनंतर काय करता येते, कोणता व्यवसाय करता येतो प्रश्नामध्ये विचारलेला आहे. सेवानिवृत्तीनंतर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना व्यवसाय, वकिली, शिक्षक किंवा वरील नाही. तर सर्वोच्च न्यायालयातील जे न्यायाधीश असतात विद्यार्थ्यांनो, तर त्यांना सेवानिवृत्तीनंतर कोणताही व्यवसाय करता येत नसतो. आता सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे जे या ठिकाणी सेवानिवृत्तीचे वय असते ते विद्यार्थ्यांना सर्वांना माहीत असेल पासष्ट वर्षे असते, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि आणि सध्याचे जर आपण पाहिले की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत तर उमेश चहल हे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर कव्हर करूया. आणि उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्तीचे वय पाहिले आपण तर बासष्ट वर्षे असलेले हे आपल्या सर्वांना दिसून येते उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे. तर प्रश्न सातवा, राज्यसभा जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करते. आता हे पहिल्या प्रश्नामध्ये आपण कव्हर केलेले आहे. तर करते म्हणून त्याचे सदस्य कसे प्रकारे निवडले जातात ते आपल्याला विचारलेले आहे. तर या ठिकाणी ऑप्शन दिले आहे प्रत्यक्ष प्रकारे, अप्रत्यक्ष प्रकारे किंवा निवडणूक करून किंवा वरील नाही. तर या ठिकाणी राज्यसभा जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करते म्हणून त्याचे सदा सदस्य जे आहे अप्रत्यक्षपणे निवडले जातात हे आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न आठवा की भारतीय शेतकऱ्यांवर नगदी पिकाच्या उत्पादनाची सक्ती खालीलपैकी कोणामार्फत लावण्यात आलेली होती, कोणी लावलेली होती आपल्याला विचारलेलं आहे. नगदी पिकाच्या उत्पादनाची सक्ती, तर या ठिकाणी पोर्तुगीज, ब्रिटिश, डच किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच डचांनी जे आहे भारतीय शेतकऱ्यांवर नगदी पिकांची सक्ती लावलेली होती हे आपल्याला दिसून येते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा, शारदा कायदा हा कधी संमत करण्यात आलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. शारदा कायदा ज्याला आपण बालविवाह प्रतिबंधक कायदा देखील म्हणतो तर कधी झालेला आहे? एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकोणतीस, एकोणीसशे वीस किंवा एकोणीसशे चोवीस. ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच एकोणीसशे एकोणतीस या वर्षी शारदा म्हणजेच बालविवाह प्रतिबंधक कायदा जो आहे तो संमत करण्यात आलेला होता. या कायद्यानुसार विद्यार्थ्यांनो जे मुलीचे लग्नाचे वय आहे ते चौदा वर्ष करण्यात आले, मुलाचे जे आहे ते अठरा वर्ष करण्यात आले होते आणि त्याच्यानंतर सुधारणा करून हे जे वय आहे या ठिकाणी मुलींसाठी अठरा वर्ष झाले आणि मुलासाठी एकवीस वर्ष जे आहे ते करण्यात आलेले होते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दहाव्या क्रमांकाचा की तात्या टोपे यांचे संपूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे? संपूर्ण नाव सांगायचं आहे तात्या टोपे यांचे. तर भालचंद्र पांडुरंग टोपे किंवा रामचंद्र पांडुरंग टोपे किंवा पांडुरंग भालचंद्र टोपे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच रामचंद्र पांडुरंग टोपे हे कोणाचे आहे? तात्या टोपे यांचे संपूर्ण नाव असलेले दिसून येते.
प्रश्न अकरावा कव्हर करूया. वटाण्याचे शास्त्रीय नाव खालीलपैकी कोणते आहे? वाटाण्याचे शास्त्रीय नाव आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शनमध्ये आहे पिसम सॅटिवम, किसम सॅटिवम किंवा विरस सॅटिवम. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. पिसम सॅटिवम हे वाटाण्याचे एक शास्त्रीय नाव असलेले सर्वांना लक्षात येते. प्रश्न बारावा कव्हर करूया की महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठराला खालीलपैकी कोणता जो सत्याग्रह आहे ते केलेला आहे? एकोणीसशे अठरा या वर्षी विचारलेला आहे की कोणता सत्याग्रह महात्मा गांधी यांनी केलेला होता. बारडोली सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, दांडी सत्याग्रह किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी योग्य राहणार आहे. खेडा सत्याग्रह जो आहे एकोणीसशे अठराला महात्मा गांधी यांनी केलेला दिसून येतो. प्रश्न तेरावा, संपूर्ण भारतामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. संपूर्ण भारतामध्ये किती ज्योतिर्लिंगाचा समावेश आहे? तर दहा, बारा, पाच किंवा चार. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच बारा ज्योतिर्लिंगाचा समावेश जो आहे संपूर्ण भारतामध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर प्रश्न चौदावा की ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? आता बारापैकी आपल्याला विचारलेलं आहे की ओंकारेश्वर कोणत्या राज्यात येते? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे उत्तरांचल, महाराष्ट्र, मध्य प्रदेश किंवा गुजरात. ऑप्शन क्रमांक तीन मध्य प्रदेशमध्ये जे आहे ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग स्थान असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न पंधरावा की एकता दिवस खालील एकता दिवस म्हणून खालीलपैकी कोणाचा जो आहे जन्मदिवस साजरा होत असतो? एकता दिवस आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. तर ऑप्शनमध्ये महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, अब्दुल कलाम किंवा लोकमान्य टिळक. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच वल्लभभाई पटेल यांचा जो जन्मदिवस आहे तो एकता दिवस या नावाने साजरा होत असतो. तर कव्हर करूया प्रश्न सोळावा. लोक लोकपालाची नियुक्ती जी आहे खालीलपैकी कोणामार्फत होत असते ते विचारलेलं आहे. लोकपालाची नियुक्ती कोणामार्फत होत असते? राज्यपाल, सभापती, राष्ट्रपती किंवा या ठिकाणी मुख्यमंत्री. तर लोकपालाची नियुक्ती कोण करते? सॉरी राष्ट्रपती यांच्यामार्फत लोकपालाची नियुक्ती होत असते. प्रश्न सोळावा कव्हर करूया की एस्कॉर्बिक ॲसिड खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? एस्कॉर्बिक ॲसिड आपण मागच्या सुपर क्लासमध्ये ए जीवनसत्वाचे रेटिनॉल हे रासायनिक नाव आहे कव्हर केलेले. आता या ठिकाणी विचारलेले आहे की एस्कॉर्बिक ॲसिड कोणाचे आहे? जीवनसत्व ए तर नाही, जीवनसत्व बी नाही, जीवनसत्व सी किंवा डी. तर ऑप्शन क्रमांक तीन जीवनसत्व सी चे या ठिकाणी एस्कॉर्बिक ॲसिड हे एक रासायनिक नाव आहे असे आपल्याला दिसून येते. तर प्रश्न कव्हर करूया सतरावा जो की आहे पाटबंधारे खाते खालीलपैकी कोणाच्या काळामध्ये निर्माण झालेली आहे? पाटबंधारे खाते निर्माण कोणाच्या काळामध्ये झाले आहेत किंवा कोणी निर्माण केले आहेत आपण म्हणू शकतो. तर John Lawrence, Lord Ripon, Lord Curzon किंवा लॉर्ड लिटन. ऑप्शन क्रमांक एक जॉन लॉरेन्स यांच्या काळामध्ये पाटबंधारे खाते जे आहे ते निर्माण करण्यात आलेले होते आपल्याला समजते.
प्रश्न अठरावा की तापी नदी अरबी समुद्रास कोणत्या ठिकाणी मिळते ते आपल्याला विचारलेलं आहे. तापी नदीविषयी प्रश्न आहे. तापी नदी तर या ठिकाणी मुंबई, सुरत, चेन्नई किंवा या ठिकाणी बेंगलोर. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन म्हणजेच तापी नदी सुरत या ठिकाणी अरबी समुद्रात जाऊन मिळते. आता या तापी नदीची जर आपण सरासरी लांबी पाहिली तर या ठिकाणी सातशे चोवीस किमी एवढी असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तसेच विद्यार्थ्यांनो तापी नदी किती राज्यातून वाहते? तीन. पहिला आहे या ठिकाणी आपला महाराष्ट्र राज्य आहे, तसेच या ठिकाणी दुसरा आहे विद्यार्थ्यांनो गुजरात, गुजरात आणि तिसरा आहे या ठिकाणी मध्य प्रदेश, मध्य मध्य प्रदेश या तीन राज्यातून तापी नदी वाहते. आता उगम जर कुठून झालेला आहे तापी नदीचा पाहिलं तर या ठिकाणी मध्य प्रदेश राज्यातून झालेला आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा की तिरंग्यामध्ये अशोक चक्रापूर्वी कशाचा समावेश होता? अशोक चक्रापूर्वी तिरंग्यामध्ये कशाचा समावेश होता ते विचारलेलं आहे. तर विळा, गुलाब, चरखा किंवा सिंहाचे चिन्ह. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. चरखा जो आहे तो अशोक चक्र समाविष्ट करण्यापूर्वी तिरंग्यामध्ये आपल्या राष्ट्रध्वजामध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न विसावा की देशामध्ये सर्वात जास्त कोळसा कोणत्या राज्यात सापडतो ते विचारलेलं आहे. दगडी कोळसा कोणत्या राज्यात सर्वात जास्त सापडतो? पश्चिम बंगाल, बिहार, वरील दोन्ही किंवा राज-, राजस्थान. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच बिहार तसेच पश्चिम बंगाल या दोन्हीही राज्यामध्ये सर्वात जास्त जो आहे तो कोळसा सापडतो. पाहिला आपण एकूण तर या ठिकाणी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त हा दोनच राज्यामध्ये सापडतो हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न या ठिकाणी एकविसावा की दारिद्र्य रेषेखालील नसणाऱ्या कुटुंबांना किंवा व्यक्तींना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते ते विचारलेलं आहे. राशन कार्ड तर कोणत्या रंगात देतात? आपल्यासमोर ऑप्शन आहे निळ्या, पिवळ्या, पांढऱ्या किंवा वरील सर्व. जेही कुटुंब दारिद्र्य रेषेखाली नसतात त्यांना जे आहे पांढऱ्या रंगाची शिधापत्रिका प्रदान केली जाते किंवा दिली जाताना दिसते. प्रश्न बावीसावा की खालीलपैकी कोणत्या व्यक्तीच्या पदासाठी किमान वयोमर्यादा पस्तीस एवढी असते ते विचारलेलं आहे. पस्तीस वयोमर्यादा दिलेल्या पर्यायापैकी कोणासाठी असते? उपराष्ट्रपती, मुख्यमंत्री, सरपंच किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. उपराष्ट्रपती यांच्या पदासाठी किमान वयोमर्यादा पस्तीस असते, तसेच राष्ट्रपती यांच्याही पस्तीस असलेली आपल्या सर्वांना दिसून येते, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न तेविसावा, एकोणीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व खालीलपैकी कोणत्या महिलेने केलेले होते ते विचारलेलं आहे. एकोणीसशे तीसचा मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व तर मीराबाई गोखले, सावित्रीबाई किंवा वरील नाही किंवा अवंतीबाई गोखले. तर एकोणीसशे तीस मिठाच्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच अवंतीबाई गोखले यांनी केलेले दिसून येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
प्रश्न असा आहे चोवीसावा की भारत हा जो देश आहे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? आपला देश कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे धर्मनिरपेक्ष आहे, गणराज्य आहे, समाजवादी आहे किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. धर्मनिरपेक्ष, गणराज्य तसेच सम-, समाजवादी या सर्व प्रकारचा जो आहे आपला भारत देश असलेला सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया पंचवीसावा प्रश्न. तर असा आहे की मद्यपानामुळे शरीरामध्ये कशाचा अभाव निर्माण होतो ते विचारलेलं आहे. कशाची कमी कम कमतरता मद्यपानामुळे शरीरामध्ये होते? ऑप्शनमध्ये आहे थायमिन, रेटिनॉल, नायसिन किंवा वरील सर्व. तर मद्यपानामुळे काय आहे, नायसिनची कमतरता शरीरामध्ये निर्माण होत असते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न सव्वीसावा. जगप्रसिद्ध असलेल्या अजिंठा लेण्या कोणत्या नदीच्या तीरावर वसलेल्या आहेत ते विचारलेलं आहे. कोणती नदी आहे ज्या नदीच्या तीरावर अजिंठा लेण्या आहेत? तर वाघूर, बुरी, बोरी किंवा पांझरा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच वाघूर नदीच्या तीरावर जे आहे अजिंठा लेण्या ह्या असलेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतात की आहेत अशा. कव्हर करूया प्रश्न सत्तावीसावा. प्रश्न असा आहे की कोणत्या आणीबाणीला संसदेच्या दोन्ही सभागृहात विशेष मतांनी पारित व्हावे लागते? विशेष मतांनी कोणती आणीबाणी आहेत अशी या दिलेल्या पर्यायापैकी वित्तीय, राष्ट्र राष्ट्रपती राजवट किंवा राष्ट्रीय आणीबाणी किंवा वरील नाही. तर या ठिकाणी दोन्हीही सभागृहामध्ये विशेष मतांनी राष्ट्रीय आणीबाणीला जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पारित व्हावं लागते, त्यांना मान्यता प्राप्त व्हावी लागत असते. तर प्रश्न अठ्ठावीसावा की महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक यांचा जो जन्मदिवस आहे खालीलपैकी कोणत्या नावाने साजरा होत असतो? वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस तर शिक्षक दिवस म्हणून, सामाजिक दिवस म्हणून, कृषी दिवस म्हणून किंवा या ठिकाणी खालीलपैकी सोडून द्या. चला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, कृषी दिवस म्हणून या ठिकाणी वसंतराव नाईक यांचा जो जन्मदिवस आहे तो साजरा होतो हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न एकोणतीसावा, अंजली भागवत खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित असलेल्या खेळाडू आहेत? व्यक्तींचे नाव लक्षात घ्यायचं आहे. अंजली भागवत यांच्याविषयी प्रश्न आहे. नेमबाजी, धावपटू, बॅडमिंटन किंवा हॉकी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो एक, नेमबाजी खेळाशी संबंधित अंजली भागवत यांनी असलेल्या खेळाडू आहेत. प्रश्न तिसावा की या ठिकाणी शिवाजी महाराजांनी प्रतापगड येथे कोणाचा वध केलेला होता? चला सांगायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड येथे कोणाचा वध केलेला आहे? ऑप्शन मध्ये दिलेले आहे शाहिस्ते खान, अफजल खान, सिकंदर लोधी किंवा वरील नाही. तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे प्रतापगड येथे कोणाचा, तर अफजल खान यांचा वध केलेला दिसून येतो. आता सुपर क्लासेस सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर आहे की चारशे सत्तर पेजेसचे पीडीएफ आपल्याला वन फोर नाईन मध्ये दिले जात आहे, सर्वांना माहीत झालेलं आहे. आता घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट, सॉरी नंबर चुकला, माफ करा, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तर आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. जेव्हा सबस्क्राईब करसाल पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी जर तुम्हाला सुपर क्लास आवडला असेल तर काय करायचं आहे, एक लाईक करून नक्की जायचं आहे. तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मोटिवेशन सुपर क्लासला द्यायचं आहे. चला भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासवरती.